राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. काल परवा दिवशी म्हणजे 4 तारखेला कालच रिझल्ट लागला आपला लोकसभेचा आणि त्याच्यामध्ये BJPला 292 93 जागा आलेत. कन्फ्युजन आहे, बऱ्याच चॅनलला 292 दाखवतात, 91 दाखवतात, 93 दाखवतात, पण फायनल आकडा हा 293च आहे, 293चा. आणि मित्रपक्ष वगैरे सगळे मिळून ते आता 303वर गेलेले आहे. आत्ताची बातमी मी आता जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हाची. आणि ते narendra modi हे NDAचे गटनेते म्हणजे नेतेपदी त्यांची निवड झालेली आहे आणि ते पंतप्रधानपदी पुन्हा एकदा विराजमान होणार आहेत. आणि मला वाटतं की उद्या 7 किंवा 8 तारखेला ते शपथ घेऊ शकतात पंतप्रधानपदाची. तर आज आपला व्हिडिओ तो त्याच्याबद्दल नाही आहे. आज व्हिडिओ असा आहे की महाराष्ट्रामध्ये 48 जागा होत्या, त्या 48 जागा जिंकणाऱ्या उमेदवारांची तुम्हाला मी नावं सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला एकदा एका व्हिडिओमध्ये कळून जाईल की नक्की जिंकलेले कोण कोण आहेत. मी सुरुवातच करतो परभणीपासून, जिथून खूप इंटरेस्टिंग ही निवडणूक झालेली, कारण तिथं narendra modiंनी देखील महादेव जानकरांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती, परंतु महादेव जानकरांचा पराभव झाला. आणि परभणीमधून जाधव संजय म्हणजे बंडू जाधव शिवसेना uddhav thakre गटाकडून आहेत ते, त्यांचा विजय झालेला आहे परभणीतून. मुंबई नॉर्थ ईस्टमधून संजय दिना पाटील हे शिवसेना उबाठा गटातून आहेत. आणि त्याच्यानंतर मुंबई नॉर्थ सेंट्रलमध्ये वर्षा गायकवाड ही देखील जागा खूप इंटरेस्टिंग होती. इथून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे होते, त्यांचा पराभव करत वर्षा गायकवाड ह्या विजयी झालेले आहेत, काँग्रेसच्या आहेत त्या. मुंबई नॉर्थमधून आहेत, नॉर्थ वेस्टमधून रवींद्र दत्तात्रय दत्ताराम वायकर शिवसेनेचे आहेत ते, म्हणजे eknath shinde गटाचे. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना उबाठा गटाचे ते. जालनामध्ये कल्याण काळे, जालन्याची जागा माहिती आहे ना कोणाकडे होती? भाजपचे 4-5 वेळा खासदार असलेले आपले दानवे साहेब, त्यांच्या जागेवरतून त्यांचा पराभव करत काळे साहेबांनी ती जागा आपल्या ताब्यात घेतलेली. तर कल्याण काळे हे काँग्रेसमधून आहेत. माढा मतदारसंघात देखील खूप इंटरेस्टिंग घडामोडी घडल्या होत्या पाठीमागच्या वेळेमध्ये. माढामध्ये रणजित निंबाळकरांचा पराभव करत मोहिते पाटील म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झालेला आहे. ते NCP आहेत sharad pawar गटामध्ये. अहमदनगरची जागा तर वन साईड झाल्यासारखीच होणार होती ती, कारण अहमदनगरमधून सुजय विखे पाटील ह्यांचं आणि विरोधात होते निलेश लंके, निलेश लंके यांचा विजय झालेला आहे. NCP sharad pawar गटाकडून आहे ते. रामटेकची जागा श्यामकुमार दौलत बर्वे हे काँग्रेसकडून आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. भंडारा गोंदिया डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेसचेच आहेत हे पण. चंद्रपूर धानोरकर प्रतिभा प्रतिभा धानोरकर आहे चंद्रपूरमधून, त्यांचा ते काँग्रेसमधूनच त्यांचा विजय झालेला आहे. बुलढाणामध्ये संजय जाधव प्रतापराव गणपतराव शिवसेनामधून आहेत आपल्या eknath shinde गटाकडून. वर्ध्यामध्ये अमर काळे NCP sharad pawar गटामधून आहेत ते. अकोला अनुप धोत्रे BJPचे आहेत ते. नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून आहेत, यांचा विजय झालेला आहे. नागपूरमध्ये नागपूरची जागा देखील खूप विकास ठाकरे आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये होती. विकास ठाकरेंनी खूप सारे दावे केले होते की नितीन गडकरींचं असं झालं तसं झालं, पण विकास त्यांनी खूप चांगला केलेला आहे, फक्त नागपूरमध्येच नाही तर देशामध्ये. त्यामुळे नितीन गडकरी लीडमधून तिथून निवडून आलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये ना भारतामध्ये सगळ्यात जास्त लीडमध्ये कोण निवडून आले त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे ह्याच्यानंतर, तोही तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती असेल तो बघा. त्याच्यानंतर गडचिरोली चिमूरमध्ये डॉक्टर किरसन नामदेव हे काँग्रेसकडून आहेत. लातूरमध्ये डॉक्टर कालगे शिवाजी बंडाप्पा हे देखील काँग्रेसचे आहेत. हातकणंगलेची जागा धैर्यशील माने यांनी गड राखलेला आहे. खरं तर eknath shinde यांनी त्यांना तिकीट द्यायचं की नाही ह्याच्यावरती खूप वाद चालू झालेले आणि नशीब ते त्यांना तिकीट दिलं आणि ते निवडून आले पुन्हा एकदा. सोलापूरमध्ये राम शिंदे आणि प्रणिती सॉरी क्षमा असावी, राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये ही लढत होती. राम सातपुते यांचा पराभव करत प्रणिती शिंदे यांनी चांगल्या लीडनी देखील इथून ही निवडणूक जिंकलेली आहे. प्रणिती शिंदे ह्या सुशीलकुमार शिंदे म्हणजे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत आणि त्या काँग्रेसमधून आहेत. भिवंडीची जागा देखील कपिल पाटलांना मोठा धक्का बसला आहे, कारण सगळ्या जणांचे आकडे सांगत होते भिवंडीच्या जागेवरती कपिल पाटलांची सीट पक्की आहे, पण भिवंडीमध्ये बाळ्यामामांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं तिथं पुन्हा एकदा, पुन्हा एकदा म्हणजे फर्स्ट टाईम झाले ते. NCP sharad pawar गटामधून येते. पुण्यामध्ये देखील ही जागा खूप इंटरेस्टिंग होते. मुरलीधर मोहोळांचा विजय झालेला आहे तिथं. हिंगोलीची जागा बघितलं तर आष्टीकर पाटील नागेश बापूराव शिवसेना उबाठा गटातून आहे ते. औरंगाबादमध्ये भुमरे संदीपानराव आसाराम हे शिवसेना म्हणजे eknath shinde गटाकडून आहेत. यवतमाळ वाशिममध्ये संजय उत्तमराव देशमुख शिवसेनेमध्ये आहे ते उबाठा गटाकडून. मुंबई साऊथमध्ये अरविंद सावंत हे शिवसेना उबाठा गटातून आहेत. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांची देखील बारामतीची जागा देखील खूप इंटरेस्टिंग होती. ननंद वर्सेस भाऊजे असं म्हणू शकतो आपण. तर सुप्रिया सुळेंचा इथे विजय झालेला आहे. NCP sharad pawar गटाकडून आहेत त्या. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा नारायण राणेंनी आपल्या बाजूलाच ठेवलेली, ते BJPमधून आहेत. रावेरमध्ये रक्षा खडसे BJPच्या आहेत त्या. रायगडमध्ये सुनील तटकरे NCP, Kolhapur Chhatrapati Shahu Maharaj काँग्रेसकडून उभे होते ते. अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे हे देखील काँग्रेसमधून होते. मावळची जागा श्रीरंग आप्पा बारणे शिवसेना म्हणजे eknath shinde गटाकडून ते जिंकून आलेत. शिरूरची जागा डॉक्टर अमोल कोल्हे NCP sharad pawar हे तर येणारच होते. मुंबई नॉर्थमधून पियुष गोयल आलेत BJPचे. नाशिकची जागा राजाभाऊ वाजे हे उबाठा गटातून आहेत. दिंडोरीची जागा भास्कर मुरलीधर भागरे NCP SP म्हणजे sharad pawar गटाकडून आहेत. पालघरमध्ये BJPने आपलं हे केलेलं आहे. डॉक्टर हेमंत सावरा हे BJPमधून उभे होते आणि ते निवडून आलेत. कल्याणची जागा मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव eknath shinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे निवडून आलेत, ते eknath shinde गटाचे आहेत. ठाण्यामधून नरेश म्हस्के शिवसेनेकडून आहेत, eknath shinde गटाकडून. उस्मानाबादमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर शिवसेना उबाठा गटाकडून आहेत. ते वन साईड निवडणूक होती इथं पण. सांगलीची जागा अपक्ष उमेदवार विशाल प्रकाश बापू पाटील, विशाल पाटलांची जागा खूप इथं पण इलेक्शन निवडणुकीचं म्हणजे हे झालेलं चर्चेत राहिलेली ही जागा आणि विशाल पाटलांचा इथं विजय झालेला आहे, ते अपक्ष म्हणून आहेत. आता ते नक्की शेवटी काँग्रेसकडेच जाणार होते, कारण ते काँग्रेसचेच मोठे हे आहेत. तर मुंबई साऊथमध्ये मुंबई साऊथ सेंट्रलला अनिल देसाई शिवसेना उबाठा गटातून हे निवडून आलेत. नंदुरबारमध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे काँग्रेसमधून होते, ते निवडून आलेत. जळगावमध्ये स्मिता वाघ BJPच्या आहेत, त्या जळगावमधून निवडून आलेत. साताऱ्यामध्ये राजे आलेत उदयनराजे भोसले आणि साताऱ्यातली देखील जागा खूप म्हणजे हक्काची होती अशी बोलत होते NCP sharad pawar गटवाले, पण महाराजांचा तिथं विजय झालेला आहे. धुळे बच्चाव शोभा दिनेश काँग्रेसमधून आलेत. बीडमध्ये बजरंग सोनवणे NCP sharad pawar गट. बीडचा जागा म्हणजे पंकजा मुंडेंची हक्काची सीट. तर मित्रांनो हे 48 जागा होत्या, 48 जागांवरती हे उमेदवार विजय आहेत, विजयी झालेले उमेदवार आहेत. तर ह्यापैकी तुमचा मतदारसंघ कुठला आहे आणि आता सरकार कोणाचं बनेल? narendra modi पुन्हा एकदा पंतप्रधान बनतील तिसऱ्या वेळेला की यावेळेला त्यांना राजीनामा दिला त्यांनी आज, यावेळेला सरकार पुन्हा बनवतील का ते घरी जातील, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे. जय शिवराय, जय मल्हार.